नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो Yogi K Vlog या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे, चालला आता डेकोरेशनचं सेटअप वगैरे टाकायचं आहे तिकडे चेन्याला पण आणि इकडे पण नवऱ्याच्या इकडे वगैरे डेकोरेशन करायचं आहे. तर सगळं सेटअपचं सामान इकडे आणू, परत तिकडे पण पाठवू, अशी सगळी धांदल गडबड आहे. चला मग भेटूया कसं काय होतंय आज तुम्हाला सगळं दाखवतो. डेकोरेशनचं काम वगैरे चालू आहे, सगळं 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 काय म्हणजे कशी काय लग्नाची तयार होते ते दाखवतो. चला भेटूया मग पुढे. तर गाईज हा सामान चाललाय सगळा आता पुरा, हे दोन टेम्पो भरून चेन्याला, तिकडं पण आपलंच काम आहे. अजून लोड होतोय टेम्पो, पुरा कचकून भरणार आहे, कचकून भरणार पुरा सामान. हे सगळे आपले कामगार असतील गाईज, हे सगळे तिकडे जातील. इन मिन चालू दे. तर काय तिकडचं काम उरकून आलो इथं, आता इथं पूजन वगैरे करू, दादा करतोय. हम्म, इथं पण कामाला सुरुवात झाली, बघू शकता. दादा आता पूजन करल. हो हो हा हा लाव दोन चार लाव. हो नमस्कार स्वाहा, नमस्कार नमस्कार आम्ही. चला इथं पण चालू आहे आता काम मस्त. कामाम सुरुवातम नारळ पडवून गण गणपती बाप्पा. हा ठीक आहे, शुभ कार्य चालू होताना गणपती बाप्पाचं नाव घेतलंच पाहिजे. चला नारळ पडून झालंय, पद्धतशीर कामाची सुरुवात. ते पैसे तिथे ठेवा, पैसे तिथे ठेवावे. हा शुभम करो शुभम करो ते आम्ही एकशे एकावन्न रुपये ठेवा मग. हा चला दादा धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात. चला तर काही झालोय आता इथे ताईच्या घरात मस्त बसलोय. आपले कामगार सगळे गेलेत जेवायला, आम्ही पण बोललो काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ. बाबुलीने मस्त कलिंगडचा ज्यूस बनवलाय, तो पिऊ. चला या ज्यूस प्यायला.
तर गाईज विषय असा झाला आहे की थोड्या लाईटिंग राहिल्यात आणायच्या. जाऊ आता गोडाऊनला, लगेच त्या लाईटी वगैरे घेऊन येऊ. थोडी लाईटिंग राहिले इकडे तिकडे मारायची, ती लगेच घेऊन येतो. बाईकवर जातो आणि घेऊन येतो. हे चल विकी बाईक इकडनं, बाईक तिकडे लावले. हा टाईल्स. चला गाईज घेतल्या आता लाईट वगैरे, बसतो आता बाईकवर. तर गाईज ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट काम झालं इथं मस्तपैकी. आता फिफ्टी पर्सेंट राहिले. छोटा मंडप पण झाला. कायरा चल, कायराला सोडायला जातो वरच्या घरी. अक्की आलाय, वेष्टी पण आलाय. नगरपालिकेची एक परमिशन राहिलेली, ते लोक ते घेऊन आले जस्ट. नवरदेव आहे मस्त खुश, फक्त दोन दिवस राहिले भावाला. भाई वाजव वाजव ए आट, आट. नाच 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 नाच. आणि करावली पण आहे ते. काय बोलत होती रुडू, बोल ना, काय करायचं तुला?
काय बोलतो?
तू का मेहंदी बिंदीचं काय बोलत होती? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मेहंदी काढतील आज थोडे आणि उद्या. निसार भाई वन साईड चालू आहे त्यांचं काम. चला मग इथं कायराला वरच्या घरी सोडून येतो, जरा ती झोपेल, मग भेटू आपण नंतरला. तर गाईज चालू आहे अजून काम. निसार भाई इधर आओ ना, दीदी को बताओ, दीदी को झूठ लग रहा है आप इधर गए थे साइकिल से गांव, सायकलवरून.
इधर
कितना कितना किलोमीटर?
हॅलो, मिला आपको एड्रेस प्रॉपर?
सोलह सौ पैंतीस किलोमीटर, सोलह सौ पैंतीस.
हाँ तर गाईज सोळाशे पस्तीस किलोमीटर निसारभाई लॉकडाऊनमध्ये सायकलवर गेलेले, सायकलवर फुल वन साइड आहे ना.
सत्रह
सतरा दिवसात. कितना दिन में पोहोचे निसार भाई?
सत्रह मैं आज रात को निकला ना, तब सुबह मैं दूसरे दिन ना नासिक रोड क्रॉस कर दिया. हाँ, साइकिल पे.
आप कितने दिन थे? कितने जन?
छह जन थे हमारे साथ.
सहा जण होते लोक. अरे आणि किस्सा
सब रास्ते में सब सब
नहाना पीना सब
हा सगळं वाईट.
सब नहाने का उधर.
सो सहा जण होते, ह्याच्याने गेलेले लोक सायकलवर वन साईड वन साईड गेलेले गावाला लॉकडाऊनमध्ये. फुल अडथळे बिडथळे काय काय एकदम एक नंबर स्टोरी सांगितलेली. ह्याला उद्या आता उद्याच्या व्लॉगमध्ये याची स्टोरी सांगतो मी काय काय विषय झालेला. हे निसार भाई हे आपल्यासोबत काम करतात मंडप बिंडपचं. चला गाईज चालू आहे अजून काम. आता आता मेहंदीवाला येणार आहे, बघू कधी येतोय तो, असं डोडो सांगत होती. बसलाय अक्की पण, नवरदेव गेलाय समोसे घ्यायला. तर, तर गाईज मेहंदीवाले पण आलेत आता पद्धतशीर. मेहंदी काढणाऱ्यांना डुडू घ्यायला गेलेली, आले आता ते जस्ट.
हम लोग एक दो तीन चार पाँच छः सात आठ.
तर गाईज मेहंदीचा सेटअप सगळं आता मेहंदी वगैरे यांनी आणले.
ओ है ना, अरेबिक काढायचं ना, उमीला वगैरे अरेबिक आहे. अं, तीन जण अरेबिक रहेंगे, दो छोटे हैं.
और हम लोग छह जन हम लोग को यहाँ से निकलना.
तर गाईज गाईज यांची सिस्टम वेगळीच असते. मस्त मेहंदीचे कोण भरायला लागलेत आता एकेकांचे मेहंदी. पहिला वाटतं बाबुलीचा नंबर आहे. हे बाबुलीचे मेहंदी काढते, क्लासला जायचं तिला. आणि डोडू सगळ्यांना फोन लावायला लागलेत. मेहंदीवाले आलेत, या आता पटपट मेहंदी काढायला. यांची प्रोसेस चालू राहील. तर गाईज मस्त समोसा पण नाश्ता आला संध्याकाळचा, खाऊन घेऊ. दुपारपासून काही जेवण बिवण नाही, अशी कामं चालू असल्यावर जेवणा बिवणाचा काय टायमिंग नसतो. काल पण बघितला तर कालच्या व्लॉगमध्ये. तर आता मस्त समोसा पाव आणलाय गरमागरम बहादूरचा, खाऊन घेऊ. हे दोघं बंधू आले, त्यांना पण देऊ. आणि आपले मंडपवाले काम चाललंय का वर्कर लोकांना, त्यांना पण द्यायचं आहे. चला आता खाऊ समोसा. मस्त अवतार पण कडक खराब झालेला आहे. खाऊ समोसा पाव आणि भेटून नंतरला. चालते बाबू, बरोबर ना? तर गाईज बघू शकता मेहंदी चालू झाली इथं.
बाबुली मामी मार मामी मेरे पे नीचे डेर पे बर्फ बघून घेर पे ना तेरे पे हर फस तो बर्फ ना.
अर्धा हात झाला पण. अरे बापरे, फास्टर आहे दादा लोक. थांब ना जरा, फास्टर आहे.
सॉरी
हिची रफशी भाषा चालले. कोरफन आरफळे गौर गौरी वहिनी, या या लवकर या.
घर पावरी मामी
आयला लगेच हात झाला पण काय फास्टर आहे बाई, कशी कळाच वेगळी आहे काय.
मामी आणि हिला अरेबिक लावायला लावली.
चालू दे चालू दे. सुंदर अशी मेहंदी. अरे
नारफाय वीर विचारले मिरफिने.
कुठलं गाणं बोलत होती? कोणता कोणता बोला? रचने वाली का रंगने वाली?
भारी बोल.
ए बाबू बोल ना. हा बाबू काय बोल?
अय्या मग स्टेजवर डान्स कशी करते तू? डान्स
नाही नाही, दीदीला काय बोललीस तू मेहंदी काढताना? <laughs> लाजायला लाग.
जाऊ दे, सोड साईला तर साई जाऊ दे.
साईला गाणं नाही. तर काहीच बघा अशा मेहंद्या काढल्यात. अजून थोडं थोडं काहीतरी कार्यक्रम राहिले याच्यावर.
मागे बाकी
आर्टिस्ट मुताला गेले.
आणि मेहंदी काढणारे धार मारायला गेलेत. मेहंदी काढणारे धार मारायला गेलेत.
ते लोक हसत होते त्यांच्या लँग्वेज मध्ये बोलत होते, काहीतरी ब्लॉग वगैरे काढतोय ना, तर ते लोक हसत काहीतरी बोलत आया आया बोलते ब्लॉग आया.
पण दीदी, तू ओवीच्या तोंडावर का हात ठेवला त्या फोन वाजवल्या?
गाणं चालू केलं हिने रामचं लगेच गाणं नाही का म्हणजे केलं करून.
तर गाईज आता चालले बरमाय म्हणजे ताईची मेहंदी. बघूया कसे काढतायत दादा. मस्त काढले,
उसका पीछे का नहीं कंप्लीट कर रहे हो आप अभी?
पावर काढायला लावलेत मेहंदी. या तिघींच्या झाल्या, अजून येणार आहेत. बाहेर पण झालं मस्त लाइटिंग वगैरे. थोडासा राहिलाय सेटअप, तर होऊन जाईल रात्री नाही तर उद्या दुपारपर्यंत. मस्त लाइटिंग वगैरे लावून तात्पुरता सेटअप केलाय आपण. बघू शकता गाईज तुम्ही, बाहेर पण लाइटिंग झाली.
चला मग भेटूया आता पुढे. हा तो सामान ठेवतो मी. चला भेटूया आता, डायरेक्ट घरी जातो आता फ्रेश व्हायला. मस्त फ्रेश वगैरे होऊन बघू पुढची कामं काय ती करून टाकतो. चला चला आता चला, मेहंदी काढायला बोलवलंय तिकडं. चले हो, मी तुला पण बोलवलंय, लवकर लवकर बोलवलंय. हे यांची झाली, मला पण नाही माहिती. आता मी इकडे आल्यावर यांनी सांगितलं की आता लोकांना वगैरे आणि उमीला वगैरे पाठव. तर काही झालो इथं आता घरी फ्रेश व्हायला झाली. तर काही जस्ट फ्रेश झालो मस्त. तिकडे पण कामं वगैरे उरकली. आता जाऊ बघू काय कोणाकोणाची मेहंदी काढायचं चाललंय आणि त्यानंतर जायचं. अजून बॅनर वगैरे राहिलेत बघू. आता आलाय रोहित दादा आलाय, आकाश आलाय, दुसरा आकाश आता सकाळपासूनच आहे, कार्तिक आहे. बघू आता तयारी करू. मुक्या आणि मुक्या गावाला गेलाय, त्याला अर्जंट गावाला जायचं म्हणून गावाला गेलाय. भाऊ किती वाजता गेला रे मुक्या गावाला? पाच. पाचला मुक्या गावाला गेलाय, बोलतो रात्रीच्या ट्रेनला परत बसेल ना. ठीक आहे गाय, चला भेटूया मग पुढं कसा काय विषय होतो दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता इथं सगळ्या मेहंद्या चालू आहे प्रोग्राम. आत्यानी पण काढले. हा बाबू, मैत्रिणी आवनीनी, हा कायराची दाखवू दे.
अशा असे सरळ हात कर बाळा.
हो, पारोची, ओमीची, मामीची झाले, या आत्याची पण झाले. मस्त पटपट मेहंद्या काढून झाल्या सगळ्या. सगळ्या अशा हात घेऊन आहेत. <laughs> दो कुछ तो दो बाई. हे डुडू तुझी ना करवलीची वाटत काय स्पेशल आहे मेहंदी. बघू आहे ना, वा मामीला पाठवले ना.
Yogi K Vlog.
हम्म चला गाईच. तर गाय तिथून निघतो आता पटपट पटपट जातो जरा बॅनर वगैरे बनवायला. झालं
कायरा बोलते पप्पाला मेहंदी नाही लावली.
नाही भाऊ, मला नाही मेहंदी, नवऱ्याला लावायची. हा मग चला गाईच.
बोला तिला विचारा ना नवरीचं.
नवरीचं नाव काय? ज्योती. <laughs> मस्त गाईज माहोल बनलाय आता. हल्दी वाईब्स पूर्ण लाइटिंग वगैरे झाले. अजून थोडं काम राहिले, करूया चला मस्त. तर गाईज मस्त आलं आता रोहनचं बॅनर वगैरे बनवतोय हल्दीचा. आपल्या मित्राचं शॉप आहे बॅनरचं, अजिंक्यचं. मस्त आता बॅनर एडिटिंग चालले. स्टेजच्या मागे त्याचा बॅनर, अजून देवादेवीचा वगैरे तो बॅनर बनवायचा आहे. भाऊ करतो एडिटिंग. अक्की आणि मी आलोय, अक्की पण बसलाय. खूप दमलोय आम्ही आता गाई, खूप म्हणजे खूप दमलेलो आहे. पण चालू आहे आता काम. कसं आता दोनच दिवस राहिले तर करू बोलू पटपट. चला मग भेटूया आता बॅनर वगैरे झाल्यावर.
तर गाईज मस्त बॅनरचं काम उरकले, उद्या प्रिंट वगैरे भेटतील. आता निघालो आम्ही ठाण्याला जाऊया ना भाऊ. भाऊला कुर्ता घ्यायचा आहे हल्दीसाठी. दादा वगैरे सगळे गेलेत, आता आम्ही पण जातो जरा तिकडे ठाणा मार्केटला. चला मग भेटूया आता डायरेक्ट ठाणा मार्केटला. तर गाईज गपलं शॉट झाला, विशाल भेटला. वन साईड चेनाला काम उरकून आलाय, वहिनीला कुठेतरी घेऊन चालला आता तो. भाऊ कुठे आता?
मार्केटला जाऊन येतो जरा.
मार्केटला. घेतला भावाने कुर्ता मस्त झणझणीत, येल्लो येल्लो हळदीसाठी, कारण येल्लो थीम आहे. चला आता जाऊ इथे दादा आणि वेष्टी वगैरे आले त्यांना भेटू. हा ते काय ते काय दिसले दिसले हा काय दादा लांबून हात करतोय. हा चला चला आला आकाश पण आहे. तर काय झाले ते तिघं एकशे तिघं इकडे फिरत होते. झाला भाऊ झाला कुर्ता घेऊन. काल तो काय काय घेतला मग?
शूज घेतला, कुर्ता वगैरे घेतलेले आहे हळदीसाठी खास.
दादा भाई one side Kisan.
One side one side दादा Kisan,
Okay
आम्ही कुर्ता लेहंगा सगळा घेतला.
दादा ऐकत नाही, किसन फेमस करून ठेवलं दादानी, किसन फेमस.
सगळे भेटले आता. असं वाटतंय खूप तासानंतर भेटलो.
हा, खूप तासानंतर सगळे
पण दिवसभर संगतीच होतो, पण दिवसभर संगतीच होतो.
दिवसभर सांगते होतो पण तासानंतर भेटलो. तिकडे तिकडे डिवाइड. चलो गाइस मिलते हैं अभी ब्रेक के बाद. जाम पद्धतशीर शॉपिंग पद्धतशीर शॉपिंग केले.
पचास में पचास में
काय होय काय आलं इथं थैलीवरून लपडी झाली. या बाईकवर जाऊ दे त्या बाईकवर जाऊ दे, आपसामध्ये.
एवढा काय, मी सहा नंबरनी जातो शाळेत बसनी, इथे आपली रजा घेतो. जय जय महाराज.
हा चालला बसने. हे चल चल ठेव तिथे, चल चला निघूया
चला गाईज, आता कुठे?
राबोडी.
येस, चलो.
चला आई भावाने पण आखी भावाने पण शॉपिंग केली सगळ्यांनी, रोहित वगैरे शॉपिंग करून आता आम्ही चाललोय मस्त राबोडीमध्ये, कारण की नवऱ्याच्या टोपी ते फेटा माला फुला सगळं ते राहिले, ते घ्यायला चाललोय. चला मग जाऊ आता त्या शॉपमध्ये. चला या मग आज परत शॉपमध्ये.
तर गाईज, हे आहेत मुख्याचे कपडे, मेहंदी कलर.
कुमार मुकेश सीताराम भुवड यांचे कपडे.
कुमार मुकेश बोर जे गेलेत गावाला, डायरेक्ट हल्दीच्या दिवशी येतील. हे बघा, ठेवून गेलाय. फुल अंगाच्या हिशोबाने बनवलेत त्याला.
त्याची बॉडी आता फोर्टी सिक्स नंबरची आहे सध्या.
Forty six. दादा, काय सायलेंट काय आलं तुम्ही टेन्शनमध्ये?
दादाला हे कप
काय आलं? सर्दी खोकला. ओके. नवऱ्याचा फेटा वगैरे सगळा झाला आता सर्व वगैरे. आपली पटाणी येल्लो कलरची आणि साईड. काय बोलतो?
बटन टाईट
हा
व्हाईट शर्टचं बटन टाईट झालेलं रोहन भैयाला.
हा ते केलं केलं केलं. हो. चला, घेतला नवऱ्याचा काय फेटा विटा दुपट्टा वगैरे. तर निघालो दुकानातून. चलो शाकीर भाई. हा चलो, बाय बाय. चला, निघालो आता. आता जाऊ डायरेक्ट घरी. बघू आखीचं काय राहिलंय का अजून. चला मग आता काय विषय कुठं दौरा?
ते काय दौरा सांगा, कोण येते कुठे?
तुझे कपडे आहेत ना अजून? तुझे घ्यायचे आहेत ना?
घेतले कपडे माझे.
घेतले. मग काय बोलतो, किसनकडे राहिले. चला गाईज, भेटू. हा मग चला गाईज, भेटूया आता घरी, घरच्या रस्त्याला.
भेटूया आता.
तर गाईज, जस्ट आलो आम्ही एरियामध्ये. सगळे जस्ट उभे आहे. अक्की गेला ते कपडे वगैरे ठेवायला आणि त्याचे पण कपडे घ्यायला गेलाय. बघू आता पुढे कसं काय होतं ते. घरी वगैरे जाऊ, जरा दाखवतो तुम्हाला काय विषय. मेहंद्या मेहंद्या सगळ्यांच्या झाल्या का काढून सगळं दाखवतो. चला, भेटूया आता डायरेक्ट घरात जाऊ. तर काय जस्ट आलो घरात, पुरा थैल्या विल्या घेऊन. भरपूर थकलोय, काल पण थकलेलो, आज पण थकलोय. पण का आता लग्नाची तारीख जवळ आले, नवरदेव दोन बोटं दाखवायला लागलाय. चला हा ठेवू आहो थैल्या. मेहंद्या झाल्या वाटतं सगळ्यांच्या, सगळ्यांच्या मेहंद्या झाल्यात. चला आता बघू काय जेवणा बिवणाचा प्रोग्राम कसा काय. पियुष भाऊ आलाय. चला बाबू, दाखव तुझी मेहंदी परत. आ वा, अरे दादाच्या हल्दीला कसं नाचणार दाखव. ए नका नका, अरे अरे वा, अरे. तर गाईज, आपल्या लेडीज लोकांचा तांडा येतोय खालून मस्त मेहंदी काढून. हा गौरी वहिनीच्या मेहंदी. पारू तुझी दाखव. वहिनी कपडे ब्लाऊज पण घेऊन आले ना. हा बाई तुझी. हा वहिनी तुमची. हा मेहंदी. चला एक गाणं होऊन जाऊ दे मग, मेहंदी रंगनेवाली वगैरे.
तर गाईज आपल्या महिलांची मेहंदी काढून झाले सगळ्या लेडीजची, बघितली पण असेल तुम्ही.
कुठे गेली?
बोल. तर गाईज तर ट्रसचा टेम्पो पण आला इथे, तर ट्रस उतरावे लागतील पटापट. हे बघा गाईज आल्यात आता ट्रस. चला तर गाईज मस्त ट्रस वगैरे ठेवून झाल्यात आता. आता बघू अजून पुढे काय काय होतंय ते दाखवतो तुम्हाला कसं काय चालतो. मेढे मग काय पोचला गावाला? मग
काय नाही, सकाळी पोचणार आहे भाई तो गावाला.
मग काय गावाला गेलाय, विष्टी बसलाय. भाऊ दादा कुठे गेला मग?
काय माहिती कुठे गेला.
दादा आणि आखी गायब झाले. नवरदेव पण आहे मस्त खुशीमध्ये. प्रशांत आलाय आपला भरपूर दिवसानंतर. चला मग आता बघू पुढे अजून कसं काय होतंय ते. चला तर गाईज रोहनला उचकी लागते. काय रोहन उचका लागेल? ह्याची बायको ह्याची आठवण काढत असेल, दोन दिवस आलेत. आणि आणि प्रशांत काय बोलत होता केळीच्या खामाबद्दल? कुठे कुठं आणि आणायचे कुठून ते? मग इथे नाही भेटल्यावर कुठं जायला लागतं सांग? येऊरला जायला लागतं. इथे नाही भेटले ना भाई केळीचे काम, डायरेक्ट येऊर, नाही तर आयट्या केरळा. हा कोंब लागतो मेन. ठीक आहे
ते पेशवाई वेशवाई ते असतं ना का, ते तसं का ते काळे माणसं कसे वाटतील रे त्याच्यात?
बोल. होय, तो काळा आहेस.
हा मग ब्लॅक
ठीक आहे. लुडू काय बोलते तुमची काय उद्या लेडीज लोकांचे मॅनेजमेंट आहे?
मी जाणार आहे मार्केटला.
हां
उद्या आमचं सगळं राहिलेलं उरलेलं सुरलेलं सगळं सामान वगैरे हे ते काय सर्व कव्हर करायचं उद्या.
मार्केटला हो, उद्या आमची लास्ट डे आहे, उद्या सगळं कव्हर करायचं. मी सॅटर्डेला कुठे निघायलाच नको.
म्हणजे अजून बाकी आहे?
अरे मग सामान वगैरे देवाचं हे ते.
ज्वेलरी
अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे.
थोडस नवरीची पण शॉपिंग.
आणि वहिनी भास्कर दादा
ही बघ हसते.
कुठे गेलेत?
तिला बघून मला हसायला येतं.
काय माहिती
नाही दिसला नाही ना म्हणून.
ए मामा कुठे गेला? बाहेर गेला.
इकडची डिश नाही खाल्ली इंडियन.
गौर से देखो ये आदमी, ये वाला, दिस वन.
अरे दादा आला, दादाला मगाशीच विचारत होतो.
नूडल्स
दादा कुठे गेलेला?
पण इकडचे नाही.
हा ना मगाशी विचारला ना.
सगळं
कोण?
तू मला दुपारी मग ते आता एक येईल चष्मावाला तर आता आलाय.
अच्छा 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 हां.
मग घरात कधीपासून बसून होतो, कोणच नव्हता.
अरे आम्ही सगळे तिकडे होतो दादा. चालेल हां. चला दादा पण आलाय.
हा आमचा पिकलेला दादा आहे.
तर गाई जातो आम्ही आता, काहीतरी पेटपूजा करतो, मस्त खातो, खूप भूक लागले सगळे. आता जातो जरा खाऊ. आता ताई वगैरे चाललेत.
हॉटेलमध्ये सगळे
हा काय बोलतो तुषार?
भेटू हॉटेलमध्ये सगळे.
हा चला भेटू हॉटेलमध्ये. चला काहीच गोळ्या पण आणायच्यात परत आईच्या. आणि चला जाऊन येऊ. चला भेटू मग डायरेक्ट हॉटेलमध्ये.
तर गाईज बघू शकता, एकटे एकटे येऊन बसले ते भाऊ आणि शंकर. वन साईड दोघं झालेत, दादाला विसरलेत. कामं पडली तिकडे हल्दी बिल्दीची आणि नुसते खास सुटलेत. काय ते शंकर, कधी आहे आता? हा मुख्या काय मुख्या गाव. गाईज मस्त बसले हॉटेलमध्ये, ऑर्डर वगैरे केले, डिश वगैरे येईल आता खाऊ आणि मग भेटू थोड्या वेळाने. बोल ना तू, बोल ना. शंकर आणि भाऊ चाललेत. हे चल शंकर. गाईज वाजलेत आता दीड. मस्त झाले जेवण वगैरे, सगळे जेवलो, पद्धतशीर पेटपूजा झाली. आता निघतो, आईच्या गोळ्या वगैरे आणायच्या, दीड वाजलेत. जातो मेडिकलमध्ये आणि पारूचा पण फोन आलेला, तिला काहीतरी खायला पाहिजे, बघू काहीतरी घेऊ खायला आणि भेटू आता मग डायरेक्ट मेडिकलजवळ. चला. सो वडेपाव घेतले,
पंजाब घूमने का ना तेरे को?
द्या. नको चटणी नको दादा, एक प्लेट दाल वडे द्या. तर गाईज मस्त वडेपाव डाल वडे वगैरे पार्सल घेतलेत. आता जाऊ घरी पारोला वगैरे आणि घरी काय लोक मेहंदी वगैरे काढतात काहीतरी, त्यांना देऊ खायला वगैरे. चला भेटूया थेट आता घरात. चल भाऊ. तर गाईज फायनली आलोय घरी, वडेपाव देतो. वाजले दोन. ठीक आहे पारू, वडेपाव तुझे खावा आता. आलो मस्त वडेपाव वगैरे घेऊन, डाल वडे वगैरे यांना दिले. कायरा झोपायच्या तयारीत. दादा बसलाय, दादानी पण बारीक सारीक मेहंदी काढले मस्त. चला आता झाले सव्वा दोन. हा खावा खावा पटपट. चला गाईज कपडे वगैरे चेंज करतो आणि आजचा व्लॉग एंड करतो. भेटू आता थोड्या वेळाने. तर गाईज वेळ झाली आजचा व्लॉग एंड करायची. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला व्लॉग आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव Yogi K Vlog. तर आजचा व्लॉग म्हणजे कसा झाला, सगळे म्हणजे मंडपची तयारी वगैरे, इकडे तिकडे शॉपिंग वगैरे सगळं सगळं करून झालं आणि त्यानंतरला सगळं उरकून खूप सगळे आम्ही दमलो.
आणि एकदम थकलो. तर आता बोललो व्लॉग आता जरा एंड करू, टाईम पण झाला आहे. तर आपले व्लॉग आवडत असतील तर नक्की आपल्या व्लॉगला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.